नमस्कार. गोष्ट आहे पुरंदरच्या तहानंतरची, तसेच सरनोबत प्रतापराव गुजर यांची. मिर्झाराजे जयसिंग यांनी पुरंदरला वेढा दिला होता. याच घटनेनंतर मावळा असलेले कुडतोजी यांना सरनोबत ही पदवी देऊन महाराजांनी प्रतापराव गुजर हे नाव देखील दिले होते. अशा प्रकारे मावळा कुडतोजी हे प्रतापराव गुजर झाले होते. जेव्हा मिर्झाराजे जयसिंग यांच्याशी महाराजांनी तह केला तेव्हा स्वराज्यातील बरेचसे किल्ले हे मुघलांना देण्यात आले होते. महाराजांनी असे का बरे केले होते? त्यांनी या तहात दोन पावले मागे घेतली हे ऐकून आश्चर्य वाटले असेल, परंतु महाराजांची यामागे खूप मोठी दूरदृ दूरदृष्टी होती. महाराज ही गोष्ट जाणून होते की मिर्झाराजे जयसिंगकडे खूप मोठे सैन्यबळ आहे. जरी त्यांच्याशी युद्ध केले तरी स्वराज्याचे खूप मोठे नुकसान आता होणार आहे हे महाराज ज्ञात होते. शिवाय दक्षिणेकडील वातावरणही त्या दरम्यान खूप तापले होते. त्यामुळे महाराजांनी पुरंदरचा तह केला, मुघलांच्या हाती आपले स्वराज्यातील जिंकलेले किल्ले दिले. म्हणजे महाराजांचा यात फार मोठा कावा होता. वाघ जेव्हा दोन पावले मागे येतो तेव्हा ती तो आपल्या शिकाऱ्यावर खूप मोठी झडप घालण्यासाठी, हे वाक्य पुरेपूर येथे महाराजांच्या बाबतीत लागू होते. तह करून महाराजांनी मिर्झा राजेला माघारी पाठवले खरे, पण एका महिन्यातच महाराजांनी दिलेले किल्ले लढाया करून माघारी घेण्यास सुरुवात केली. यात अनेक मराठा सरदारांनी महत्त्वाची कामगिरी केली. त्यापैकी एक महत्त्वाचे नाव होते ते प्रतापराव गुजर. या काळात महाराजांनी दख्खनमधून गेलेले किल्ले अनेक किल्ले जिंकले. महाराजांचा आता मात्र विजापूरमधून आदिलशहाला चांगलाच धक्का बसू लागला. जर महाराज असेच किल्ले काबीज करत राहिले तर एक दिवस आदिलशाही संपेन अशी भीती आदिलशहाला वाटू लागली. आणि का वाटू नये, संपूर्ण आदिलशहाचा कणाच महाराजांनी मोडला होता. सर्वात बलाढ्य समजल्या जाणाऱ्या अफजल खानाला महाराजांनी चांगलाच फाडला होता. यामुळे आदिलशहातल्या प्रत्येक सरदाराच्या काळजात महाराजांचं नाव घेतलं की धडकी भरायची. आता मात्र दख्खनच्या या वाघाला रोखणं आदिलशहाला गरजेचं होतं. म्हणूनच त्यांनी पन्हाळा गडावर हल्ला करण्याचं ठरवलं. त्यावेळी महाराज पन्हाळा गडावरच होते. या मोहिमेचं नेतृत्व आदिलशहाच्या एका सरदाराकडे देण्यात आलं. त्याचं नाव होतं अब्दुल करीम बहेलेल खान. उंच, धिप्पाड आणि अतिशय कपटी हा होता. तो अफजल खानापेक्षाही जास्त कपटी व क्रूर होता. तो हत्ती, घोडे व पायदळाची भली मोठी मुघल सेना घेऊन स्वराज्यावर स्वारी करायला निघाला. पण महाराजांचं गुप्तहेर खातं इतकं सक्रिय होतं की स्वराज्या स्वराज्यावर स्वारी करणाऱ्या बहेल खानची बातमी लगेचच महाराजांच्या कानावर पोचली. तसे महाराजांनी त्या सैन्याला स्वराज्याच्या सीमेवरच अडवण्याचं ठरवलं.
त्यासाठी त्यांनी प्रतापराव गुजर यांच्याकडे ती कामगिरी सोपवली. तसं पंधरा हजार फ हजारांची फौज घेऊन प्रतापराव गुजर बहल खानच्या बहल खानला अडवण्यास निघाले. प्रतापराव गुजर यांनी थोड्या अंतरावरच आपले सैन्य थांबवले, कारण मुघलांचे सैन्य ताकदीने फार मोठे होते. तशातच प्रतापराव गुजरांनी एक युक्ती केली. फौजेला पाणी तर प्यायला लागतेच. शेजारीच एक मोठा तलाव होता. त्या तलावाजवळच प्रतापरावांनी आपली थोडीशी फौज दबा धरून बसवली. काही काळांनी बहल खानचे काही सैनिक त्याच्या हत्ती व घोड्यांना पाणी पाजण्यासाठी तलावाकडे घेऊन आले. तसे दबा धरून बसलेल्या प्रताप प्रतापरावांच्या सैन्यांनी त्या मुघल सैन्यावर हल्ला केला. ही गोष्ट बहल खानला समजायच्या आतच उशीर झाला. तोपर्यंत मराठ्यांच्या तलवारी सपासप मुघलांच्या सैन्यावर फिरत होत्या. त्यांच्या उरलेल्या सैन्यांची मुंडकी उडवायला सुरुवात केली होती. उरलेले प्रतापरावांचे सैन्य मागेच होते, पण बरोबरच घेतलेल्या सैन्यांशी बहेल खानच्या सैन्यांची पळती भुई थोडी केली होती. तशातच बहेल खानला बांधून बहेल खानचा बांधून ठेवलेला एक पिसाळलेला हत्ती होता. आपले साखळदंड तोडून तो सैरावैरा धावू लागला. त्याने त्याच्याच त्याच्याच सैन्याला आपल्या पायंदळी चिड चिरडायला सुरुवात केली. हजारो मुघल सैन्य हत्तीच्या पायाखाली मारलं गेलं. आता मात्र बहेल खान घाबरला. प्रतापरावांना शरण आला. त्याला माहीत होते मराठे हे दयाळू असतात, शरण आलेल्यांना माफ करतात. तसं त्यांनी प्रतापरावांची पाय धरून माफी मागितली. अशीच एक घटना याआधी इतिहासात पृथ्वीराज चव्हाण यांच्याबरोबर घडली होती. त्यांनी एका मुघल सरदाराला माफ केले होते, पण त्यानेच परत कपटाने पृथ्वीराज चव्हाण यांना डो यांचे डोळे काढले होते. तसं प्रतापरावांनी हिंदू धर्मानुसार त्याला माफ केले. तसं बहेल खान आपले सैन्य घेऊन विजापूरच्या दिशेने माघारी फिरला. महाराजांना ही बातमी समजली की प्रतापरावांच्या सैन्याने बहेल खानचा पराभव केला. तेव्हा महाराजांना खूप आनंद झाला. मात्र बहेल खानला प्रतापरावांनी मारला नाही, त्याला माफ करून माघारी पाठवला. तेव्हा मात्र महाराजांना प्रतापरावांचा खूप राग आला. महाराजांनी प्रतापरावांना पत्र पाठवले. यात लिहिले, अहो तुम्ही त्याला माघारी पाठवलात कसा? ती मुघलांची जात आहे, ती सापासारखी परत तुमच्यावर फणा काढेल. त्याला स्वराज्यातून माघारी जिवंत पाठवलं ही तुमची फार मोठी चूक झाली आहे. तो फजल्या पुन्हा स्वराज्यावर चालून आला आहे. त्याला नष्ट केल्याशिवाय मला आपले तोंडही दाखवू नये. तेव्हा प्रतापराव फार दुःखी झाले. तेव्हा त्यांना आपल्या बहेलखानला सोडून फार मोठी चूक केली हे लक्षात आले आणि घडलंही तसंच. पुन्हा फै बहेलखान लाखोंचे मुघल सैन्य घेऊन स्वराज्यावर चालून आला. तेव्हा प्रतापरावांना बहेलखानच्या या कृत्याचा भयंकर राग आला. त्यांनी पुन्हा आपले सैन्य जमा केले व दक्षिणेला बहेलखानवर हल्ला करण्यासाठी स्वार झाले. तशातच प्रतापरावांनी एक डोंगराळ भागात आपल्या सैन्याची छावणी लावली आणि बाजूच्या परिसराची पाहणी करण्यासाठी ते आपल्या सहा मावळ्यांना घेऊन टेहाळणी करण्यास निघाले.
आपले पंधरा हजार सैन्य त्यांनी मागेच ठेवले होते. तेवढ्यात गुप्तहेराने एक बातमी दिली की बहेल खान शेजारच्या नेसरी खिंडीत तळ ठोकून बसला आहे. ही बातमी समजताच प्रतापरावांची तळपायाची आग मस्तकाला गेली. या फैज बहेल्यामुळे माझे राजे माझ्यावर नाराज झाले या विचाराने ते आपले छावणीतले सैन्य न घेताच बहेल खानवर हल्ला करण्यासाठी एकटेच घोड्यावर घोड्यावर स्वार झाले. वेड्यासारखे धावत सुटले. आपले सरनोबत बहेल खानवर एकटेच धावून गेले ते कळल्यावर बाकीचे सहा मावळे देखील त्यांच्या मागून धावत गेले. हे सात मावळे हे बहेल खानच्या नेसरीच्या खिंडीच्या दिशेने सुसाट हल्ला करण्यासाठी पळाले. बहेल खानकडे एवढे आवाढव्य सैन्य होते याची पर्वाही या सात मराठ्यांनी केली नाही. कसलाही मागचा पुढचा विचार न करता हे सात मावळे बहेल खानच्या सैन्यावर तुटून पडले. खानाच्या सैन्याला काही समजायच्या आतच या सात मावळ्यांनी हजारो मुघल सैन्याला रक्ताच्या थारोळ्यात झोपवलं. बहेल खान घाबरला. या सात जणांचीच सात जणांनीच माझी अवस्था अशी केली, बाकीचे सैन्य आले तर माझे कसे होणार? पण लाखोंचे मुघल फौज ही फक्त सात जण काय होणार हे माहीत होतं. तसं एक एक करून सात मावळे धारातीर्थी कोसळू लागले. फक्त सात सैनिक एवढ्या मोठ्या बलाढ्य फौजेवर तुटून पडले अशी घटना इतिहासात यापूर्वी कधीच झाली नाही, पण नंतरही कधीच नाही. अशा रीतीने आणखी एक स्वराज्यातील खिंड मराठ्यांच्या रक्ताने पावन झाली. या नेसरीच्या खिंडीत स्वराज्याचे सात हिरे निखळले गेले. म्हणूनच म्हटलं गेलं, वेड्यात मराठे वीर दौडले सात. ही बातमी महाराजांना समजली. तसे महाराजांना फार दुःख झाले. सात जणांचे बलिदान व्यर्थ जाऊ नये म्हणून महाराजांनी बहेल खानवर पुन्हा स्वारी केली व त्याला तेथेच ठार केला. त्या सात मावळ्यांचे बलिदान इतिहासात अजरामर झाले, पण त्यामुळे स्वराज्याचे जे आज नुकसान झाले ते न भरून निघण्यासारखे होते. ते सात मावळे होते बिसाजी बल्लाळ, दीपाजी राऊतराव, विठ्ठल पिलाजी आंत्रे, कृष्णाजी भास्कर, सिद्धी हिलाल, विठोजी आणि खुद कुड कुडतोजी म्हणजे सरनोबत प्रतापराव गुजर. ही घटना इतिहासात चोवीस फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी घडली होती. म्हणूनच सात शूर वीर मावळ्यांच्या स्मरणार्थ हा दिवस स्मृती दिन म्हणून पाळला जातो. तसेच नेसरी खिंड ही कोल्हापूरच्या गडहिंग्लज जवळ आहे व तेथे या सातही वीरांची स्मारके उभारली गेली आहेत. म्यानातून उसळी तलवारीची पात, वेड्यात मराठे वीर दौडले सात. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. आजची ही माहिती आपणास कशी वाटली नक्की कॉमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन कथा व माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढील कथा व माहिती ती उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.